महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांना समर्पित राज्यस्तरीय यशवंत कृषी प्रदर्शन 2025 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर 2025 या कालावधीत कराड तासगाव रोडवरील गुंडादाजी लॉनवर आयोजित करण्यात आले आहे. या कृषी प्रदर्शनाच्या मंडपाचा भूमिपूजन शुभारंभ देवराष्ट्र गावच्या सरपंच सौ निर्मला बोडरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, प्रकाश पाटील, केदार उद्योग समूहाचे अध्यक्ष सर्जेराव नलावडे, मानसिंग बँकेचे अध्यक्ष सुधीर जाधव, रामानंद पाटील, मनसे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश जाधव, युवा सेना जिल्हाध्यक्ष विनायक गोंदिल, दीपक लाड, ऋषिकेश सोनवणे, शिवसेना तुषार सूर्यवंशी सहित पलूस शहरातील अनेक मान्यवर व पत्रकार उपस्थित होते. यशवंत कृषी प्रदर्शन 2025 चे आयोजक प्रदीप कदम यांनी सांगितले की यंदाचे प्रदर्शन केवळ कृषी मेळावा नसून शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान आणि मनोरंजनाचा परिपूर्ण अनुभव देणारे व्यासपीठ ठरणार आहे. संपूर्ण डोममध्ये मोफत वायफाय सुविधा उपलब्ध राहणार आहे. तसेच सुमारे 1500 किलो वजनाचा हिंद केसरी रेडा, 19व्या शतकातील विंटेज ट्रॅक्टर, 200हून अधिक आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय कृषी कंपन्यांचे स्टॉल्स आणि डॉग शो हे विशेष आकर्षण ठरणार आहे.
यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या नावाने जे कृषी प्रदर्शन पलूसमध्ये जे चालू केलेलं आहे, त्याबद्दल मी आयोजकांचे, आप्पांचे खास करून मनापासून अभिनंदन करते. का तर असे उपक्रम राबवणे खूप गरजेचे आहे. त्यामुळं जे आपला कृषीप्रधान देश आहे, कृषी शेतकरी समाज आहे, त्यांना मार्गदर्शन खूप चांगलं मोलाचं मिळणार आहे. आणि त्यासाठी आमच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या गावचे सरपंच यांना तुम्ही बोलवलं स्वागतासाठी, भूमिपूजनासाठी, त्याबद्दल आम्ही सरपंच आणि आमचे गाव देवराष्ट्रे यांच्या वतीनं सर्व संयोजकांचे आभारी आहोत.
यशवंत कृषी महोत्सवाच्या मंडप उभारणीचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने आपण या ठिकाणी हा कृषी महोत्सव आयोजित केलेला आहे. दिनांक 31 ते 4 म्हणजे 31 ऑक्टोंबर ते 4 नोव्हेंबर हा महोत्सव या ठिकाणी 5 दिवस होणार आहे. पलूस तालुका आणि सांगली जिल्हा हा शेती क्षेत्रामध्ये राज्यात आणि देशात कायमच आघाडीवर राहिलेला आहे. कृष्णा नदीच्या काठावरती असलेला हा पलूस तालुका 100% बागायती ऊस, हळद, केळी या पिकाच्या उत्पादनामध्ये देशात नेहमीच आघाडीवर राहिलेला आहे. तर इथला शेतकरी नेहमीच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपली प्रगती करत असतो. इथली द्राक्ष ही जगाच्या बाजारात जात आहेत. इथली हळद ही जगभरामध्ये सांगलीची हळद म्हणून प्रसिद्ध आहे. तर इथल्या शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा, जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचा आणखी वापर करून आणखी प्रगती करावी आणि सांगली जिल्ह्यातला शेतकरी निर्यातक्षम शेतकरी व्हावा यासाठी या यशवंत कृषी महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या कृषी औद्योगिक विकासामध्ये चव्हाण साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. त्या चव्हाण साहेबांचं जन्मगाव हे आपल्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात देवराष्ट्रे या गावात त्यांचा जन्म झाला. त्यांच्या नावाने आपल्या तालुक्यामध्ये मोठी ॲक्टिव्हिटी व्हावी या दृष्टिकोनातून आपण हे प्रदर्शन त्यांच्या नावाने आयोजित केलेलं आहे. आजचा शुभारंभसुद्धा देवराष्ट्रे गावच्या प्रथम नागरिक सरपंच मॅडमच्या शुभहस्ते आपण केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हा संदेश देऊ इच्छितो की या प्रदर्शनामध्ये 5 दिवसामध्ये AI तंत्रज्ञानासाठी स्वतंत्र दालन या ठिकाणी असणार आहे. जगभरातली शेती क्षेत्रातली झालेली प्रगती आणि नवनवीन तंत्रज्ञान या ठिकाणी शेतकऱ्यांना बघायला मिळणार आहे. तर या कृषी प्रदर्शनाचा ज्या महाराष्ट्रातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या विशेष करून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा, AI तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्या शेतात करावा आणि या भागातला शेतकरी हा लखपती नव्हे तर करोडपती शेतकरी व्हावा अशी मी आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना विनंती करतो.